Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
पैनगंगा आदिवासी शाळेत काल रात्री कढीभात खाल्ल्याने 13 विद्यार्थिनींची तब्येत बिघडल्याची घटना घडली होती. जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलेल्या 13 पैकी 8 विद्यार्थिनींना काल तर आज सकाळी 5 विद्यार्थिनींना सुट्टी देण्यात आली. सर्वांची प्रकृती स्टेबल असल्याचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्तात्रय बिराजदार यांनी हॅलो बुलढाणाला सांगितले. येळगाव येथील पैनगंगा आदिवासी आश्रमशाळेत कढीभात खाल्ल्यानंतर 13 विद्यार्थिनींना उलटी, मळमळ व पोटदुखीचा त्रास होत असल्याची बातमी समोर आली होती. जिल्हा सामान्य रुग्णालयात 8 विद्यार्थिनींवर उपचारानंतर त्यांना शुक्रवारी घरी सोडण्यात आले होते. आज सकाळी देखील 5 विद्यार्थिनींना उपचार करून सोडण्यात आले आहे.